आणि म्हणून मी जातो, ज्यांनी कोणी पदयात्रा केली नसेल, ज्यांनी कोणी शिर्डीची वारी केली नसेल, तर मी तुम्हाला विनंती करेन की फक्त एकदा तरी शिर्डीची वारी करून बघा. आपल्या आयुष्यात केलेली जे पापा पुण्याचं मोजमाप आहे ते तिकडे होते. कारण मी स्वतः 15 वर्ष अनुभवलेला आहे, मी स्वतः 15 वर्ष पदयात्रा केलेली आहे. आणि ह्यानंतर मी स्वतः आता साई सेवक आमचे समता मित्र मंडळाची पालखी कांदिवलीवर निघतो गुरुपौर्णिमेला आणि भर पावसामध्ये आम्ही कांदिवली ते शिर्डी अशी पदयात्रा करत असतो. मी खरोखर या साई श्रद्धा मित्रमंडळाचे भरपूर धन्यवाद मानेन की त्यांनी अविरतपणे हा कार्यक्रम इथे घोडबंदर या परिसरामध्ये, म्हणजे इथे भंडारा करणं म्हणजे अशक्य आहे, पण ते शक्य फक्त बाबांच्या आशीर्वादामुळे आणि या जे कार्यकर्ते जे पदाधिकारी आहेत यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि जे देणगीदार आहेत, खास करून देणगीदारांचे आभार मानायला पाहिजे का त्यांची जर देणगी आली तर हा एवढा मोठा जो कार्यक्रम आहे तो यशस्वी होतो. त्याचप्रमाणे एक नाम साई के नाम हा जो आमचा विरारकरांचा जो भजनाचा सुमधुर असा कार्यक्रम आहे, मी त्या खास कार्यक्रमाकरिता आलो आज, कारण माझी बोरीला मिटिंग होती, ती मिटिंग सोडली. म्हणलं मला आमचा आज भंडारा आहे आमच्या मंडळाचा आणि त्या भंडाराला एक आमचं माझं स्वतःचं आमचं ते भजन मंडळ आहे. आणि खरोखर मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं का तुम्ही 2 भजनं एक सत्कार, 2 भजनं एक सत्कार असं ठेवायला पाहिजे, पण यांनी सरसकट सत्कार केले आणि जे मेन मेन प्रमुख पाहुणे होते ते निघून गेले. पण ह्यानंतर कांबळे साहेब तुम्हाला विनंती करतो, जेव्हा सत्कार महत्त्वाचा नसतो, यांचं जेव्हा जे भजन आपण आपल्या मनामध्ये जेव्हा आपण घुसतं ना, जे शरीरामध्ये आपण काहीतरी आपली ऊर्जा एनर्जी निर्माण होते. आणि खरोखर हे जे आज आपल्याला काहीतरी द्यायला आलेले आहेत त्यांच्या भजनामधून मी त्यांना विनंती करेन की जेव्हा मी समोर बसतो, मी आणि आमचे उपजिल्हा प्रमुख म्हणजे आज ॲक्च्युली आचारसंहिता आहे, पण आमचे मित्र आहेत, बंधू आहेत, मोजे चिन्हपा, आम्ही एक तुमचा कव्वाली तुम्हाला विनंती करेन, ती कव्वाली तुमच्या ऐकासाठी आम्ही तिकडे थांबलेलो आहोत आणि ती कव्वाली घ्या. मी पुन्हा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुढचा कार्यक्रम असाच सुरू ठेवा. ओम साईराम.